विजय असो! विजय असो!
पीडित कुटुंबाच्या मुलीवर बलात्कार प्रकरण गेल्या 8 दिवसापासून गाजत होतं आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण गोसावी समाज हा पेटून उठला होता. त्याचबरोबर ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी स्वाभिमानी संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष माननीय आमचे ज्येष्ठ बंधू उदय गाडगे व आकाश गाडगे तिथे जाऊन त्यांनी तत्काळ निर्णय घेऊन तिथे रस्ता रोको आंदोलन केला व त्या रस्ता रोकात जी ठिणगी पडली ती पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजली. दुसऱ्या दिवशी आमचे पांडुरंग काका, कालिदास गाडगे, निवास गाडगे व किरण गाडगे हे सर्व तिथे जाऊन गौतम गाडगे युथ फाऊंडेशन तर्फे 10,000ची तातडीने मदत केली व ती तातडीची मदत बघून तिथल्या लोकांनी ते करू नका म्हणून सांगितलं, पण आमच्या सर्व गाडगे कार्यकर्त्यांनी तिथे सांगून आम्ही न जुमानता ते 10,000 रुपये तिथे दिले व तिथल्या लोकांनी आमचं बघून 2 ते 1.5 तासाच्या आत 50,000 रुपये गोळा करून त्या पीडित मुलीला दिले. व नंतर आमची जी फाउंडेशनची जी न्यूज होती ती व्हायरल होऊन लवकरात लवकर शिंदे सरकारने 5 लाख रुपये तिथं मदत म्हणून त्या मुलीला पाठवली व आता जे आमच्या सर्व आकाश भाऊंनी सांगितले त्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. लवकरात लवकर त्या आरोपीला फास्ट ट्रॅकवर घेऊन त्या आरोपीला फाशी व्हावी असं आमचं फडणवीस सरकारने आश्वासन दिल्यामुळे सर्व गोसाई बंधूंना आम्ही सांगतो, आता शांततेचं वातावरण आहे, शांत राहू द्या. एक 25 तारखेपर्यंत आपण बघू, तोपर्यंत जर काय निर्णय नाही लागला तर हाय तसे आपला गोसाई समाज आहे तसं जन आक्रोश मोर्चे आंदोलन चालू ठेवू.
पावला पहिलं
जाऊंगा चना पर.
2 मिनिटं. जेतरा पण आहे पै बाबा वर मैं सगळ्यावर आभार मानू. पहिला आज आपे ये ठोकरी वसे आपे जो समाज आपलो गोळा होयो, ये वसे मैं તમારા सगळ्यावर आभार मानू. पण इरा आदमी હવે ચળવળ किले करी आणि आता आया कम आणि इरा आदमी आपण जागा कर्या. इरा गावतील इरा उद्या घाडगे आता आम्ही चळवळ जो करी आपण जागा कर्या, म्हणूनच जागोजाग जागोजाग मोर्चा निकळ्या. तो इनवासा उद्या गाडी तुला आम्हाला आभार आहे. तुला आवाज काढ्यो, तुला वाचा फोडी आणि उरी बच्चावर न्याय तुमने देवा वसे तो आम्हाला जागा कर्या. इनवासा धारो मैं आभार मानू.
राजगुरुनगर येथे जो आमच्या पीडित मुलीवर अत्याचार करून त्यांचा निगरून खून करण्यात आला, त्याची दाद मागण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये गोसावी समाज हा पेटून उठला होता आणि त्याचाच न्याय म्हणून महाराष्ट्र शासनाने तोंडी नाही तरी हा लेखी आश्वासन आम्हाला आमच्या गोसावी समाजाला दिलेला आहे. मी समाजाला आवाहन करतो, पुढील निर्देश येईपर्यंत कुणी आंदोलने निर्देश करू नये, ही मी माझ्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ह्या नात्याने आहे.